नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण जे या अक्षराविषयी माहिती जाणून घेणार आहोत. ज्या व्यक्तींच्या नावाची सुरुवात जे या अक्षराने होते ती माणसे देखणी व आकर्षित असतात. त्याचप्रमाणे शांत राहणे ह्यांना जास्त आवडते. आपल्याला कोणत्याही कर्तव्यात कसर ते कमी करत नाही. सर्व जबाबदाऱ्या छान पद्धतीने पार पाडतात. कोणतीही जबाबदारी त्यांच्यावरती टाका, ती परिपूर्णच करून सोडतात, मध्येच सोडत नाही. ही माणसं फार कष्टाळू असतात. कोणतेही काम करण्याची त्यांची तयारी असते. महत्त्वाकांक्षी असतात. परिस्थिती त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये हाताळताना जमते, मग ती चांगली असू दे किंवा वाईट परिस्थिती असू दे. भरपूर कष्ट करण्याची तयारी त्यांच्यामध्ये असते, म्हणून त्यांना यश सहजतेने मिळते. उच्च पदावरती जाण्याची त्यांची स्वप्न असतात. आपलं एक स्वतःचं काहीतरी वेगळं अस्तित्व असावं हे नेहमी त्यांना वाटतं. आयुष्यात कोणीही ढवळाढवळ करू नये असं त्यांना वाटतं. आपल्या आयुष्यात कोणत्याही गोष्टी लोकांना समजू नये हे पण त्यांना वाटतं. अशा पद्धतीने ह्यांचा हा स्वभाव असतो. ह्यांना एखादी गोष्ट मनाविरुद्ध झाली की त्यांचा पारा चढलाच, लगेच त्यांना राग येतो आणि थोडक्यात त्यांना बोलायला आवडतं. फापट पसारा त्यांना आवडत नाही. मोजकं आणि कामामध्ये मन ओतून काम करणे हे त्यांना जास्त आवडते. वायफळ गोष्टी ह्यांना अजिबात आवडत नाही. अशा पद्धतीने आपण आज जे ह्या अक्षराविषयी माहिती जाणून घेतलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.